मंडळी, अलीकडेच काही मराठी कलाकारांनी हिंदी मनोरंजन विश्वातसुद्धा आपली एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. जसं की प्रिया बापट, सई ताम्हणकर, स्पृहा जोशी, महेश मांजरेकर, प्रथमेश परब यांनी हिंदी वेबसिरीजमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारून आपल्या अभिनयाची ओळख हिंदी प्रेक्षकांना दाखवली आहे. आता यामध्ये आणखी एका मराठी अभिनेत्रीचं नाव जोडलं जाणार आहे. तर आपल्या सहज सुंदर अभिनय आणि सूत्रसंचालनाच्या जोरावर घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री स्पृहा जोशी नुकतीच हिंदी मालिका विश्वातील एका वेबसिरीजमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत झळकली आहे. नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमांमध्ये स्पृहाने आपल्या अभिनयाचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. तर स्पृहा जोशीने नुकत्याच प्रदर्शित झालेल्या रणनीती या सिरीजमध्ये लहानशी पण लक्षवेधी भूमिका साकारली आहे. या संदर्भात अभिनेत्रीने स्वतः पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. अभिनेत्री लिहिते, रणनीती सिरीजमध्ये साकारलेल्या लहानशा भूमिकेसाठी गेल्या काही दिवसात जे काही कौतुक करण्यात आलं त्यासाठी मी सदैव ऋणी आहे. माझ्या भूमिकेवर भरभरून प्रेम केल्याबद्दल धन्यवाद. रणनीती सिरीजमध्ये मी लहानशी भूमिका साकारली आहे. ही सिरीज तुम्ही जिओ सिनेमावर पाहू शकता. तर जिमी शेरगिलसारख्या आवडत्या कलाकाराबरोबर काम करण्याची संधी मिळाल्यावर आणि काय हवं? जिमी, तुझ्याबरोबर पुन्हा एकदा काम करताना खूप मजा आली. सेटवरचा प्रत्येक क्षण काहीतरी शिकवणारा आणि वेगळा अनुभव देणारा ठरला. तर एवढ्या चांगल्या टीमचा मला एक भाग होता आला यासाठी मी प्रचंड आनंदी आहे. या सिरीजचा एकही एपिसोड चुकवू नका, नक्की पहा, अशी पोस्ट शेअर करत स्पृहाने तिच्या कामाबद्दल चाहत्यांना सांगितलं आहे. तर या सिरीजमध्ये जिमी शेरगिल आणि लारा दत्ता यांची प्रमुख भूमिका असून एअर स्ट्राईकवर भाष्य करणारी ही रणनीती सिरीज आहे. दरम्यान स्पृहाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या कलर्स मराठीवरील सुखकळे या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसते. तर स्पृहाच्या या नव्या कोऱ्या वेबसिरीजबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.